चला तर मित्रांनो, आज बनवणार आहे प्रीमिक्सचे गुलाबजामुन आणि इन्स्टंट होणार आहे पुड्याचे. 200 ग्रामचा पुडा आहे, त्याचे आपण गुलाबजामुन बनवणार आहेत आणि त्यासाठी लागणारं साहित्य इलायची आणि दूध. चला तर तयारी करू, स्टार्ट करू रेसिपीला. आता प्लेटमध्ये आपण काढून घेऊ आणि ते मळून घेऊ. हे 200 ग्रामचं आहे पूर्ण प्रीमिक्स. यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून दूध मिक्स करायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे. यात थोडं थोडं करून दूध टाका. दुधाऐवजी आपण पाणी पण मिक्स करू शकतो यात, पण दुधाची चव वेगळीच असते. दुधानं छान चव लागते, टेस्ट येते गुलाबजामुनला. अशा प्रकारे आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर 10 मिनिटं आपण रेस्ट करून ठेवू, त्याला झाकून ठेवू. नंतर आपण गॅस ऑन करून घेऊ. आपण चाचणी ठेवू गुलाबजामुनची. आपण 600 ग्राम हे मोजून घेतलेले आहे वाटे वाटीनं, तर 600 ग्राम साखर टाकायची आहे आणि त्यात पाणी टाकायचं आहे. ज्या वाटीने मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने पाणी टाकायचं आहे. आणि त्यात अशाच प्रकारे आपण 3 वाटी पाणी टाकलेलं आहे. त्यात आपण इलायची कुटून टाकू, कारण इलायची टाकल्यानं त्याचा स्वाद छान होत लागतो गुलाबजामुनचा. आणि जास्त चाचणी, त्याची जास्त चाचणी हे होऊ द्यायची नाही तार येईपर्यंत, उगाच चिकट होऊ द्यायचं हाताला, तोपर्यंत आपल्याला हलवत राहायचं थोडं. पूर्ण साखर विघळून घ्यायची यात पहिल्यांदा.
तोपर्यंत चाचणी होऊस तर आपण गुलाबजामुन बनवून घेऊ. छोटे छोटे गोळे बनवायचे. थोडंसं चिकट लागत असेल तर तूप लावून तुम्ही बनवू शकता. त्याचे गोळे बनवा छोटे छोटे. या प्रकारे आपण गुलाबजामुन बनवून घेतलेले आहेत. जास्त नाही बनले आहेत, जास्तीत जास्त 20 ते 25 गुलाबजामुन बनलेले आहे. ते आपण आता गॅसवर तेल ठेवणार आहोत, त्यात आपण हे गुलाबजामुन तळून घेणार आहोत. तेल गरम झालेलं आहे, त्यात आपण गुलाबजामुन टाकून तळून घेऊ. चला तर आपण गुलाबजामुन टाकू त्यात तेल तळायला. गरम झालं बापरे, फुटाले दीदी. तेल गरम झालेलं आहे, त्यात आपण गुलाबजामुन टाकू. लाल होस तर आपण त्याला तळून घेऊ. झालेले आहेत लाल लाल. हो, हे पहा, असे लाल होस तर तळू द्यायचे आहेत आणि हे आपण काढून घेऊ आपण प्लेटमध्ये.
हे आपण काढून घेतलेले आहेत गुलाबजामुन, ते आपण चाचणीमध्ये टाकून ती ही चाचणी थंड होऊ द्यायची नाही, फक्त हे जामून थंड होऊ द्यायचे आणि पाक गरमच राहू द्या. गरम पाकातच आपल्याला हे टाकायचे आहेत गुलाब. हे गुलाबजामुन चाचणीमध्ये आपण टाकून घेऊ. गरम पाहिजे चाचणी, चांगले असे पाकात बुडू द्या ना. चला तर आपली रेसिपी तयार झालेली आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. Thanks, bye bye. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी पुढे भेटूया.